तुम्हीही द्विधा मनस्थितीत आहात का? योगा करावा की जिममध्ये वर्कआउट करावा? कोणतं अधिक फायदेशीर? कशामुळे वजन कमी होईल? तर आज आपण पाहणार आहोत योगा व्हर्सेस वर्कआउट, त्याचे फायदे, तोटे आणि तुमच्यासाठी योग्य पर्याय कोणता आहे. प्रथम आपण योगाबद्दल पाहू. योगा म्हणजे शरीर, श्वास व मन यांचं संतुलन. तो केवळ व्यायाम नसून एक संपूर्ण जीवनशैली आहे. सूर्यनमस्कार, प्राणायाम, ध्यान ही योगातील महत्वाची तंत्र आहेत. योगा केल्याने आपल्याला अनेक फायदे होतात, जसे की मनशांती, तणाव नियंत्रण, स्नायूंमध्ये लवचिकता येते, प्राणायामामुळे श्वसन प्रणाली सुधारते, योगामुळे हॉर्मोनल बॅलन्स राखला जातो, पचनक्रिया सुधारते. तसेच योगामुळे ओबेसिटी, बीपी, डायबिटीज यावरही नियंत्रण मिळवता येते. जर आपण वर्कआउटचा विचार केला तर वर्कआउट हा शारीरिक ताकद, स्टॅमिना आणि स्नायूवर लक्ष देणारा व्यायाम आहे. यामध्ये पोट, पाय, चेस्ट, बायसेप्स यावर लक्ष केंद्रित केले जाते. हा जिममध्ये होतो व काही प्रमाणात आपण घरातही करू शकतो. यामध्ये कार्डिओ, स्ट्रेंथ ट्रेनिंग, हीट हे प्रकार येतात. वर्कआउटचे फायदे असे की वजन कमी करण्यासाठी हा उपयुक्त आहे. यामुळे स्नायूंना बळकटी मिळते. हा हृदयासाठीही चांगला आहे. वर्कआउट केल्याने जास्त प्रमाणात कॅलरीज बर्न होतात. जर आता आपण योगा आणि वर्कआउट याचं कंपॅरिझन केलं तर तणाव कमी करण्यासाठी योगा उत्कृष्ट आहे, मात्र वर्कआउटमध्ये याचा मर्यादित प्रभाव दिसून येतो. जर वजन कमी करायचे असेल तर योगामध्ये वेळ लागतो, पण परिणाम हा दीर्घकालीन दिसतो. तेच वर्कआउटमध्ये जलद वजन कमी होते, पण इफेक्ट हा तात्पुरता दिसतो. त्यानंतर स्नायूंचा विकास म्हणजेच मसल डेव्हलपमेंटचा विचार केला तर योगामध्ये सौम्य दिसते, तर वर्कआउट केल्याने फास्ट होते. मानसिक स्वास्थ्याचा विचार केला तर योगामध्ये जास्त प्रमाणात मानसिक स्वास्थ्य लाभते, पण वर्कआउटमध्ये योगाच्या कंपॅरिझनमध्ये कमी प्रमाणात मानसिक स्वास्थ्य लाभते. योगामध्ये इजा होण्याची शक्यता ही खूप कमी असते, पण वर्कआउटमध्ये जर चुकीच्या पद्धतीने केल्यास इजा होण्याची शक्यता ही जास्त असते. त्यानंतर सर्व वयोगटातील लोक योगा करू शकतात, परंतु वर्कआउट हा विशिष्ट वयोगटातील लोकच करू शकतात. योगा आपण सहज घरच्या घरी करू शकतो. वर्कआउट करण्यासाठी बऱ्याच अंशी आपल्याला इन्स्ट्रुमेंटचा आधार घ्यावा लागतो. या कंपॅरिझन नंतर आपण पाहणार आहोत कोणासाठी काय योग्य आहे. योगा कोणासाठी योग्य आहे? ज्यांना तणाव, मानसिक थकवा आहे, डायबिटीज, बीपी, थायरॉइड यासारखे क्रोनिक आजार आहेत, ज्यांना फ्लेक्सिबिलिटी वाढवायची खूप गरज आहे, ज्यांचं वयही बऱ्यापैकी जास्त आहे, अशांसाठी योगा योग्य आहे. वर्कआउट कोणासाठी योग्य आहे? तर ज्यांना वजन कमी करायचे आहे, ज्यांना स्नायू मजबूत हवे आहेत, ज्यांना ॲथलेटिक्स किंवा ज्यांचे काही फिटनेस गोल्स आहेत आणि ज्यांची नियमित व्यायाम करायची तयारी आहे, अशांसाठी वर्कआउट योग्य आहे. तरीही यामध्ये दोघांची सांगड घालणं हाच सर्वात योग्य पर्याय आहे. सकाळी 10 ते 15 मिनिटे प्राणायाम प्लस संध्याकाळी 30 ते 40 मिनिटे strength training is equal to परिपूर्ण फिटनेस. तर अशा पद्धतीने तुमच्या शरीराची गरज, वेळ आणि मानसिक स्थैर्य पाहून निवड करा, योगा की वर्कआउट. कधी कधी दोन्हींचा समतोल ठेवल्यास अधिक फायदेशीर परिणाम मिळतो. पण यात सर्वात महत्वाचं म्हणजे काहीतरी सुरू करा, तसेच नियमितपणे करा.